इंडियन ऑइल कंपनीच्या पैठण येथील संत एकनाथ गॅस एजन्सीकडून सर्रासपणे कमी वजनाचे घरगुती वापराचे सिलेंडर विक्री करून गोरगरीब नागरिकांची कोट्यवधी रुपयाची लूट करत असल्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार पैठण उबाठा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी चव्हाट्यावर आणून दिला. पैठण तहसील प्रशासनाच्या पुरवठा विभागाकडे एका निवेदनाद्वारे चौकशी करून आंदोलनाचा इशाराही दिला. असे असताना संबंधित एजन्सी चालकाकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याची माहिती हाती आली आहे. पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांनी चौकशीचे आदेश दिल्यानंतर एक विशेष अहवाल जिल्हाधिकारी पुरवठा विभागाकडे सादर केला असल्याची अधिकृत माहिती समोर येत आहे. परिणामी घरगुती वापराच्या सिलेंडरमधून गॅस काढून कोट्यवधी रुपये उकळणाऱ्या संत एकनाथ गॅस एजन्सीच्या गैरकारभाराची चौकशी सुरू झाली. इंडियन ऑइल कंपनीच्या पैठण येथील संत एकनाथ गॅस एजन्सीच्या अनेक वर्षापासून बऱ्याच तक्रारी आहेत. पैठण तहसील पुरवठा विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या आशीर्वादात आणि अर्थसंबंधात संत एकनाथ गॅस एजन्सीच्या विरोधात आतापर्यंत कुठलीच ठोस कारवाई करण्यात आली नाही. दरम्यान काही महिन्यापूर्वी अँटी करप्शन ब्युरोच्या एका पदाधिकाऱ्याने याच एजन्सीबाबत पैठण तहसील प्रशासनाकडे लेखी तक्रार केली होती. मात्र या प्रकरणावर सपशेल पडदा टाकण्यात आला. दरम्यान अकरा मार्च रोजी पैठण उबाठा शिवसेना उपप्रमुख कल्याण मगरे यांनी गॅसच्या गोडाऊनमध्ये घरगुती वापराचे सिलेंडरमध्ये चक्क गॅस कमी असल्याचे निदर्शनास आणून दिले. दुसऱ्या शब्दात सांगायचे ठरले तर संत एकनाथ गॅस एजन्सीच्या चालकाकडून अनेक महिन्यापासून गॅस चोरी करण्याचा प्रकार उघडकीस आणून दिला. घटनास्थळी पुरवठा विभागाने पंचनामा केला, मात्र संबंधित एजन्सी चालकाकडून पुन्हा प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू केल्याची माहिती समोर आली. दरम्यान पैठण शहर उबाठा शिवसेनेकडून प्रकरणाची चौकशी करून संत एकनाथ गॅस एजन्सीला कायमचे टाळे ठोकावे, नसता शहरात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. दरम्यान पैठण तहसील पुरवठा विभागाच्या आशीर्वादात चालत असलेल्या या संत एकनाथ गॅस एजन्सीच्या गैरकारभाराबाबत जनतेमध्ये तीव्र असंतोष व्यक्त केला जात आहे. पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांनी झालेल्या सर्व प्रकरणाचा अहवाल तयार करून जिल्हाधिकारी पुरवठा विभागाकडे पाठवला असल्याची अधिकृत माहिती हाती आली. पैठण शहर उबाठा शिवसेनेने प्रकरणाचा पर्दाफाश केल्याने नागरिकात समाधान व्यक्त केले जात आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून संबंधित संत एकनाथ गॅस एजन्सीची चालकाच्या गैरकारभाराबाबत काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.